नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही 10वी पास असाल तर ह्या महत्त्वपूर्ण काही जाहिराती आहे, ह्या तुम्ही डेट जाण्याच्या अगोदर भरू शकता. तर या जाहिराती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. नोकरीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात आहे, महाराष्ट्रामध्ये homeguard या भरतीची सुरुवात झालेली आहे आणि याचा जो दिनांक आहे, अंतिम तारीख आहे, हे जिल्ह्यानुसार वेगवेगळी आहे. तर कोणत्या जिल्ह्याची 14 ऑगस्ट आहे तर कोणाची 10 आहे. तर तुम्ही जर अमरावती जिल्ह्यातली रहिवासी असाल तर याची जी अंतिम तारीख आहे 5 ऑगस्ट आहे. अमरावतीमध्ये 5 ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. जर ज्या अमरावतीतल्या विद्यार्थ्यांनी होमगार्डसाठी अर्ज भरला नाही ते आपला अर्ज 5 ऑगस्टपर्यंत भरू शकता. ठीक आहे, बघा 5 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. याची पात्रता आहे फक्त 10वी पास. तुम्ही 10वी पास असणे गरजेचं आहे. आणि तुम्हाला हाईट मागितल्या पुरुषाला 162 आणि महिलाला 150. आणि अर्ज भरताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एक्झाम शुल्क भरण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्ही आपल्या आधार कार्डच्या माध्यमातून आपला हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. याची अंतिम तारीख आहे 5 ऑगस्ट आणि पात्रता आहे फक्त 10वी पास. तर नंबर 2ची जाहिरात आहे भारतीय डाक विभाग. यामध्ये एकूण 44,228 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या 3083 जागा आहे आणि जी पात्रता आहे फक्त 10वी पास. 10वी पासवाले विद्यार्थी यासाठी अर्ज भरू शकतात. वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन, OBC आणि EWSला 100 रुपये आणि SC ST अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 5 ऑगस्ट. तर मित्रांनो, उद्यापर्यंत याची अंतिम तारीख आहे, उद्यापर्यंत तुम्ही आपला अर्ज भरून घ्यायचा. तर 5 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. तर 3 नंबरची जाहिरात आहे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रत्नागिरी. यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे आणि यामध्ये शिपाईची पण पोस्ट आहे. बघा तुम्ही मित्रांनो, शिपाई याच्या एकूण 39 जागा आहे. वयोमर्यादा 18 ते 40 वर्षापर्यंत सर्वच कॅटेगरींना आणि पात्रता फक्त 10वी पास. ठीक आहे. आणि अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ते एक्झाम शुल्क आहे 1000 रुपये. ठीक आहे, एक्झाम शुल्क आहे तुम्हाला 1000 रुपये आणि हे एक्झाम शुल्क तुम्ही रत्नागिरीच्या कोणत्याही मध्यवर्ती बँकेत भरू शकता. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेत तुम्हाला ही 1000 रुपये फी भरावी लागेल. ठीक आहे. आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा आणि मुलाखतीद्वारे होणार आहे. तर 10वी पासवर या 3 महत्त्वपूर्ण जाहिराती होत्या. यामध्ये सर्वात महत्त्वाचं होतं अमरावतीमधील homeguard भरती, त्याची अंतिम तारीख उद्याचीच आहे. आणि नंतर होती post office भरती, त्याची पण उद्याचीच अंतिम तारीख आहे. तर तुम्ही या 2 पोस्टसाठी अर्ज भरायला असेल तर उद्यापर्यंत आपला अर्ज भरून घ्यायचा. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.